shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. ज्येष्ठा गौरींचं आवाहन, पूजन आणि विसर्जन कसं करावं? गणपती स्थापनेनंतर एक महत्त्वाचा सण म्हणजे ज्येष्ठा गौरींचं पूजन.
फारच छान दिसतंय.
आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरात हे समृद्धीकारक व्रत केलं जातं. भाद्रपद शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावरती गौरींना आवाहन केलं जातं, म्हणजेच आमंत्रित केलं जातं. ज्येष्ठा नक्षत्रावर त्यांचं पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावरती त्यांचं विसर्जन केलं जातं. यावर्षी 2025 साली ज्येष्ठा गौरींचं आगमन होणार आहे 31 ऑगस्ट 2025 रोजी. त्यांचं पूजन होईल 1 सप्टेंबर रोजी आणि विसर्जन 2 सप्टेंबर रोजी. शास्त्रोक्त विधिवत मंत्रांसह ज्येष्ठा गौरींचं आवाहन, पूजन आणि विसर्जन कसं करावं? आवाहन, पूजन आणि विसर्जनाचा यावर्षीचा मुहूर्त काय आहे? साधी सोपी पूजा आपण बघणार आहात, परंतु शास्त्रोक्त मंत्रांसह आपल्याला ही पूजा करायची आहे. सर्व मंत्र मी या व्हिडिओमध्ये लिहून दिले आहेत. आपल्याला जमलं तर सोबत मंत्र पठण करा, नाही जमलं तर हा व्हिडिओ लावून द्या, फक्त ऐकून सोबत कृती करा. एक आगळं वेगळं समाधान आपल्याला नक्की लाभेल. आपल्या शंका असतील नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये ओम महालक्ष्मी नमः नक्की लिहा. गणपती स्थापनेची शास्त्रोक्त पूजेचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो देखील बघावा. प्रथम बघूया या वर्षीचा ज्येष्ठा गौरी आवाहन, पूजन आणि विसर्जनाचा मुहूर्त काय आहे. गौरींचं आवाहन आपल्याला करायचं आहे 31 ऑगस्ट 2025 रोजी. आवाहनाचा मुहूर्त असणार आहे दुपारी 12 वाजेनंतर संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. त्यानंतर ज्येष्ठा गौरींचं पूजन आपल्याला करायचं आहे 1 सप्टेंबर रोजी. पूजनाचा मुहूर्त आहे सकाळपासून संध्याकाळी 6:45 वाजेपर्यंत. या दरम्यान आपण महानैवेद्य आरती करून घ्यावी. आणि गौरींचं विसर्जन आपल्याला करायचं आहे 2 सप्टेंबर रोजी. विसर्जनाचा म्हणजेच अक्षता टाकण्याचा जो मुहूर्त आहे तो आहे सकाळपासून रात्री 9:51. आता आपण बघूया गौरींचं आवाहन कसं करावं, याचा विधी काय आहे. गौरी आवाहन म्हणजे माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आमंत्रित करायचं, तिचं स्वागत करायचं. 31 ऑगस्ट रोजी आपल्याला गौरींचं आवाहन करायचं आहे. प्रत्येकाच्या घरी वेगळ्या रूढी असतात, परंपरा असतात. काहींच्या घरी 2 उभ्या महालक्ष्मी असतात, काहींकडे महालक्ष्मी आणि 2 बाळे असतात, काही ठिकाणी एकच बाळ असतं, तर काही ठिकाणी मूर्ती किंवा मुखवटे नसून नदीतील खडे घरी आणून महालक्ष्मीचं प्रतीक समजून त्यांची स्थापना आणि पूजा केली जाते. आपल्याकडे जी रूढी असेल, परंपरा असेल, त्या पद्धतीनं आपण पूजन करावं. गौरी आवाहनाच्या 1-2 दिवस अगोदरच आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं. घरामध्ये सगळीकडं गोमूत्र शिंपडावं. आपल्या घरामध्ये गणपती उत्सवामध्ये शांतता ठेवा. आवाहनाच्या दिवशी माता लक्ष्मीचं आपल्याला स्वागत करायचं असतं. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते.
ज्या ठिकाणी शांतता असते त्याच ठिकाणी माता लक्ष्मी येते. त्यामुळे घरामध्ये वाद विवाद भांडणं टाळायची, शांतता ठेवायची. गौरी आव्हानाच्या दिवशी म्हणजेच 31 ऑगस्टच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचे, आपली देवपूजा करून घ्या. ज्या ठिकाणी आपल्याला गौरींची स्थापना करायची आहे ती जागा स्वच्छ करावी, त्या ठिकाणी डेकोरेशन करा. आपल्याकडे जर पितळी मुखवटे असतील अगोदरच त्यांना रंगकाम करून घ्या, मुखवटे उजळून घ्यावे. आता घराच्या अंगणामध्ये तसंच संपूर्ण घरामध्ये सर्व खोल्यांमध्ये लक्ष्मीची पावलं काढायची, त्यावरती हळदी कुंकू व्हावं. एक तामण घ्या, तामणामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आसन म्हणून. गौरींचे मुखवटे त्या तामणामध्ये ठेवायचे, तांदळावरती त्यांच्या डोक्यावरती नवीन वस्त्र ठेवायचं. घरातील सुवासिनीनं हे मुखवटे तामणासह घराच्या प्रवेशद्वाराजवळ न्यायचे, तिथून तुळशीजवळ जावे. तुळशीजवळ जाऊन या मुखवट्यांना हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची, त्यांचं पूजन करायचं. आता आपण महालक्ष्मी म्हणजेच गौरींना आवाहन करणार आहोत, त्यांना आपल्या घरात आमंत्रित करणार आहोत. अंगणामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण लक्ष्मीची पावलं काढली आहेत प्रत्येक पावलावरती तामण टेकवायचं. एक एक पावलावर तामण ठेवत ठेवत प्रवेशद्वाराजवळ यायचं. सोबत घंटानाद करावा किंवा चमचा आणि ताटली वाजवावी, कारण आपण माता लक्ष्मीचं स्वागत करत असतो. उंबऱ्याजवळ आल्यानंतर ज्याप्रमाणे एखादी नववधू घरामध्ये येताना माप ओलांडलं जातं, जे शुभ असतं, अगदी त्याच पद्धतीनं एक ग्लास घ्यावा, त्यामध्ये तांदूळ भरून घ्यावेत, त्यामध्ये एखादी सुपारी ठेवावी आणि गौरींचं जे तामण आहे त्यानं माप ओलांडायचं आणि महालक्ष्मींचा घरात प्रवेश करायचा. त्यावेळी म्हणायचं, महालक्ष्मी आली सोन्या रुपयाच्या पावलानं आली, महालक्ष्मी आली सोन्या रुपयाच्या पावलानं आली. आता संपूर्ण घरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण लक्ष्मीची पावलं काढली असेल त्या त्या ठिकाणी तामण घेऊन जायचं आणि मग पूजेच्या ठिकाणी तामण घेऊन यावं. आणि आपल्याकडं जशी पद्धत असेल जसं साडी साज शृंगार करून मुखवटे आणि बाळांचे देखील स्थापना करावी. आता आपण आव्हानाचे मंत्र म्हणणार आहोत. महालक्ष्मी तसेच बाळ दोन्हींवरती प्रथम अक्षता व्हायच्या, पुढील मंत्र म्हणायचा, श्री महालक्ष्मी नमः आवाहनपूर्वक आवाहनार्थे अक्षतां समर्पयामी. म्हणजेच आपण गौरींचं आवाहन केलं, गौरींना आपल्या घरामध्ये आमंत्रित केलं, गौरींचं स्वागत केलं. यानंतर गौरींना हळद कुंकू व्हावं, त्यांना फुलं व्हावी, अक्षता व्हाव्यात. श्री महालक्ष्मी नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी, हरिद्रां कुंकुम च समर्पयामी. प्रत्येकी 16 अशा दोन दुर्वांच्या जोड्या महालक्ष्मींना व्हाव्यात. श्री महालक्ष्मी नमः दुर्वांकुरान समर्पयामी. फुलं अर्पण करा. श्री महालक्ष्मी नमः पुष्पं समर्पयामी. 5 वेळा सुवासिनींनी महालक्ष्म्यांना औक्षण करावं.
श्री महालक्ष्मी नमः दीपम समर्पयामी. त्यानंतर अगरबत्ती लावा, अगरबत्तीने ओवाळावं. धूपम समर्पयामी. दूध साखरेचा आणि खिरापतीचा नैवेद्य दाखवायचा. श्री महालक्ष्मी नमः नैवेद्यम समर्पयामी. यानंतर आरती करावी. गणपती बाप्पाची आरती आणि देवीची आरती या दोनच आरत्या करायच्या. खिरापतीचा प्रसाद वाटून द्यावा. अशा पद्धतीनं पहिल्या दिवशी गौरी आवाहन करावं. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 1 सप्टेंबर रोजी आपल्याला गौरी पूजन करायचं आहे. गौरी पूजनाची तयारी आपण करू शकता. गौरी पूजन ज्येष्ठा गौरींच्या पूजनामधील अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी महानैवेद्य केला जातो, ज्यामध्ये पुरणपोळी, बेसनाचे लाडू तसंच 16 भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. 16 भाज्या मिळाल्या अतिउत्तम, नाही मिळालं तर पडवळ आणि पंचामृत या दोन्हींचा नैवेद्यामध्ये समावेश असावा. ज्येष्ठा गौरींचं पूजन कसं करायचं, यामध्ये प्रामुख्यानं प्राणप्रतिष्ठा आणि गौरींना महाअभिषेक केला जातो. पूजेसाठी लागणारं साहित्य जवळ घेऊन बसा. या पूजेसाठी आपल्याला साहित्य लागेल हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, तांब्या, तामण, पळी, पाट, गंध, अक्षता, बुक्का, फुले, तुळशीपत्र, दुर्वा, उदबत्ती, कापूर, निरांजन, विड्याची पानं, कापसाच्या वस्त्रमाळ आपल्याला 4 लागतील, 2 बाळांसाठी, 2 गौरींसाठी. त्यानंतर सुपारी, फळे, नारळ, गूळ खोबरं, पंचामृत म्हणजेच दही, दूध, साखर, मध आणि तूप एकत्र करून पंचामृत करून घ्यायचं. गौरींचे दोरे हळदीमध्ये भिजून घ्यावेत इत्यादी सर्व साहित्य जवळ घेऊन बसा, म्हणजे आपल्याला सारखं सारखं उठावं लागणार नाही. आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. आपल्या कपाळाला हळद कुंकू लावून घ्यायचं. पुरुष ही पूजा करणार असतील, आपण फक्त कुंकू लावा. पुढील मंत्र म्हणायचा, चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम आपदां हरे नित्यां लक्ष्मी तिष्ठति सर्वदा. यानंतर आपण दीपपूजन करणार आहोत. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. अशा पद्धतीनं दिव्याचं पूजन झाल्यानंतर आपण आता आचमन करणार आहोत. आचमन म्हणजे काय, तर भगवान विष्णूंची 24 नावं पठण करायची, त्यासोबत शुद्धजल प्राशन म्हणजेच शुद्धजल पिऊन घ्यायचं, ज्यामुळं आपल्या मनाची, शरीराची शुद्धी होते, आपलं पूजेमध्ये एकाग्रता वाढते, पूजा चांगली होते. शुद्ध जलानं भरलेला एक तांब्या घ्यायचा, पळी किंवा चमचा घ्यावा, तामण घ्या. भगवान विष्णूंची 24 नावं पुढं मी पठण करणार आहेत. त्यातील पहिली जी 3 नावं आहे, या 3 नावांचा उच्चार करताना डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीवर पाणी घ्यायचं. नावाचा उच्चार झाल्यानंतर पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या नावाच्या उच्चाराला पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. असं आपल्याला 2 वेळा म्हणजेच द्विराचमन करायचं आहे. डाव्या हातानं पळीभर किंवा चमचाभर पाणी उजव्या हातामध्ये घ्यायचं. ओम केशवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्या. पुन्हा पाणी घ्यायचं. ओम नारायणाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं.
ओम माधवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्या. ओम गोविंदाय नमः. तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. पुन्हा हीच कृती करायची म्हणजे द्विराचमन. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. ओम गोविंदाय नमः. आता हात जोडावे. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. ओम नरसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरे नमः. गणपती बाप्पाचं ध्यान करायचं. गायत्री मंत्र म्हणावा. प्राणायाम करता आलं अवश्य करा. ओम भूर्भुवस्वः तस्य पितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्मभूर्भुवस्वरम. आता आपण सर्व देवतांना वंदन करणार आहोत. आपला डावा हात डाव्या कानाला, उजवा हात उजव्या कानाला लावायचा. त्यानंतर देवाचं ध्यान करून हात जोडायचे. या सर्व देवांना आपण पूजेसाठी आमंत्रित करणार आहोत. ओम श्री महागणपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. श्री स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. मातृपितृदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. सर्व देवतांना वंदन केल्यानंतर आपण आता या पूजेचा संकल्प करणार आहोत. संकल्प केल्यानं कार्यसिद्धी होते. संकल्प अतिशय महत्त्वाचा असतो. आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यावं. ज्येष्ठा गौरीचं म्हणजेच महालक्ष्मी मातेचं स्मरण करावं. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्रीश्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणतीरे शालिवाहनशके विष्णुनाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतौ भाद्रपदमासे शुक्लपक्षे नवमी तिथौ विष्णुवासरे विष्णुदिवसनक्षत्रे विष्णुस्थिते वर्तमानचन्द्रे शुभनामयोगे शुभकरणे एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ म्हणायचं मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं मम इह जन्मनि जन्मांतरे च अखंडित सौभाग्य पुत्र पौत्रादि अभिवृद्धी धनधान्य दीर्घायुष्यादि सकल सिद्धिद्वारा ज्येष्ठा गौरी व्रतांगत्वेन प्रतिवार्षिक विहितं श्री महालक्ष्मी देवता प्रीत्यर्थं यथा ज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्ये षोडशोपचार पूजनमहं करिष्ये. आपल्या उजव्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. हे पाणी झाडाला घाला, तुळशीला घालू नका. अशा पद्धतीनं संकल्प केल्यानंतर आपण आता कलश स्थापना करणार आहोत. शुद्ध पाण्यानं भरलेला कलश किंवा तांब्या घ्यायचा, त्यावरती खालून वर कुंकुवानं 5 रेषा काढायच्या, कुंकुवानं स्वस्तिक काढायचं. कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल, बदाम, सुपारी, एखादं नाणं टाकावं. कलशावरती 5 विड्याची पानं ठेवावीत, त्यावरती नारळ ठेवावा, नारळावर देखील स्वस्तिक काढायचं कुंकुवानं. गौरींच्या उजव्या हाताला कलशाची स्थापना करायची. थोडाशा अक्षता आसन म्हणून ठेवायच्या, त्यावरती हा कलश स्थापन करायचा. कलशाची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची. पुढील मंत्र म्हणायचा. कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणः स्मृतः कुक्षो तु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदेथ यजुर्वेदः सामवेदो अथर्वणः आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. ओम कलशाय नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. आता आपण गौरींची प्राणप्रतिष्ठापना करणार आहोत, म्हणजेच विशिष्ट मंत्रांचं पठण करून गौरींमध्ये आपण प्राण ओतणार आहोत. हा पूजेचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. माता लक्ष्मीचं, गौरींचं ध्यान करायचं आणि पुढील मंत्रांचं पठण किंवा श्रवण करायचं, ज्याला प्राणप्रतिष्ठापना मंत्र म्हणतात.
ॐ आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं शं सं हं ळं क्षं आ क्रों रों आं हंसासोऽहम् अस्यां मूर्तो प्राण इह प्राणः. ॐ आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं शं सं हं ळं क्षं अः क्रों ह्रीं आं हंसासोऽहम् अस्यां मूर्तो जीव इह स्थितः. आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं शं सं हं ळं क्षं अः क्रों ह्रीं आं हंसासोऽहम् अस्यां मूर्तो सर्वेन्द्रियाणि वाग्मनस्त्वक् चक्षु श्रोत्र जिह्वा घ्राणपाणि पादपायुस्तानि हे वागत्य सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा. ॐ असुनीते पुनर्स्मासु चक्षुः पुनः प्राणमिह नो देहि भोगं जोक पश्येम सूर्यमचुरन्तमनुमते मूळयः न स्वस्तिः. ॐ चत्वारि वाक्परिमिता पदानि तानि विदुर्ब्राह्मणाये मनीषिणः गुहा त्रीणि निहिता नेगयन्ति तुर्यं वाचो मनुष्या वदन्ति. गर्भाधानादि पंचदश सिद्ध्यर्थं पंचदश प्रणरावृत्ती करिष्ये.
अशा पद्धतीनं हा मंत्र म्हटल्यानंतर पळीनं 15 वेळा तामणामध्ये पाणी सोडायचं. पाणी सोडत असताना प्रत्येक वेळी ओमकार म्हणजेच ओम म्हणायचं.
ओम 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 ओम.
आता दुर्वेची काडी घ्यायची. गौरींना तसंच बाळांच्या डोळ्यांना शुद्ध तूप दुर्वेनं लावायचं. पुढील मंत्र म्हणायचा.
तच्चक्षुर्देवहितं शुकमुच्चरत पश्येम शरदाशतं जीवेम शरदाशतम् इति मन्त्रेण देवस्य आज्येन नेत्रोन्मीलनं कृत्वा
गौरींना बाळांना हळद कुंकू अर्पण करावं, गंध लावावं, अक्षता व्हाव्यात, फुलं अर्पण करावी. श्री महालक्ष्मी देवे नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. हरिद्रां कुंकुम च समर्पयामि. आता आपण गणपती पूजन करणार आहोत. गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून तामणामध्ये सुपारी घ्यायची. या सुपारीला आपण प्रथम शुद्ध पाण्यानं, नंतर पंचामृतानं, पुन्हा शुद्ध पाण्यानं स्नान घालणार आहोत. 5 पळी किंवा 5 चमचे शुद्ध जल सुपारीवरती किंवा मूर्तीवरती अर्पण करायचं. श्री महागणपतये नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. त्यानंतर 5 पळी पंचामृत सुपारीवरती अर्पण करा. श्री महागणपतये नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. त्यानंतर पुन्हा 5 पळी शुद्ध जल अर्पण करायचं. श्री महागणपतये नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आपण गणपती अथर्वशीर्षानं अभिषेक देखील करू शकता. अशा पद्धतीनं सुपारीला किंवा गणपती बाप्पाला स्नान घालून घेतल्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची. आपल्या उजव्या हाताला गौरींच्या समोर थोड्याशा अक्षता आसन म्हणून ठेवा. त्यावरती सुपारीची म्हणजेच गणपती बाप्पाची स्थापना करायची. बाप्पाला प्रथम वस्त्रमाळ अर्पण करायची कापसाची. श्री महागणपतये नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि. बाप्पाला गंध लावावं, चंदन लावावं. श्री महागणपतये नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. त्यानंतर हळद कुंकू अर्पण करा. श्री महागणपतये नमः. हरिद्रां कुंकुम च समर्पयामि. त्यानंतर अक्षता अर्पण कराव्यात. श्री महागणपतये नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. फुलं अर्पण करावीत. श्री महागणपतये नमः. पुष्पाणि समर्पयामि. दुर्वा अर्पण कराव्यात. श्री महागणपतये नमः. दुर्वांकुरान समर्पयामि. बाप्पाला समोर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. करंगळी शेजारील जे बोट आहे त्यानं पाण्याचा चौकोन करा. त्यावरती गूळ खोबरं ठेवावं. गूळ खोबऱ्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं.
श्री महागणपतये नमः नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्याच्या शेजारी विडा म्हणजेच जोड पानावरती नाणं, बदाम, खारीक ठेवावी. त्यावरती पळीभर पाणी अर्पण करायचं. श्री महागणपतये नमः मुखवासार्थे पूगीफलतांबूलं सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि. अशा पद्धतीनं गणपती बाप्पाचं पूजन झाल्यानंतर शंखाचं पूजन करा. आपल्या उजव्या हाताला शंखाला स्थापित करा. शंखाला गंध व्हावं, अक्षता वाहू नये. ओम श्री शंखाय नमः गंधम समर्पयामि. त्यानंतर घंटेचं पूजन करायचं. आपल्या डाव्या हाताला घंटेची स्थापना करा. घंटेला हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हावीत. घंटा देवे नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामि. घंटा थोडीशी वाजवायची, ज्यामुळं निगेटिव्ह एनर्जी म्हणजेच नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आता संपूर्ण पूजेवरती आपल्या स्वतःवरती फुलानं थोडं थोडं पाणी शिंपडायचं. पुढील मंत्र म्हणायचा.
अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतरशुचिः.
या मंत्रामुळं संपूर्ण पूजेची जागेची शुद्धी होते. आता आपण गौरींची षोडशोपचारे पूजा करणार आहोत. गौरीचं म्हणजेच महालक्ष्मी मातेचं ध्यान करायचं. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. गौरींवरती बाळांवरती आपण आता 16 संस्कार करणार आहोत. हे संस्कार करत असताना समजा अक्षता व्हायच्या असल्या दुरून व्हाव्यात. पाणी किंवा पंचामृत वाहताना देखील फुलानं दुरूनच व्हायचं. आणि प्रत्येक वेळी दोन्ही गौरी आणि बाळं असतील तर बाळांवरही हे सर्व संस्कार करायचे. प्रथम आवाहन. गौरी मातेला आपण पूजेमध्ये आमंत्रित करणार आहोत. थोड्याशा अक्षता हातामध्ये घ्या. गौरींवरती बाळांवरती अक्षता वाहून द्यायच्या. श्री महालक्ष्मी नमः आवाहनार्थे अक्षतान समर्पयामी. पुन्हा थोड्याशा अक्षता घ्यायच्या. आसन आपण देणार आहोत गौरी मातेला. वाहून द्यायच्या अक्षता. श्री महालक्ष्मी नमः आसनार्थे अक्षतान समर्पयामी. यानंतर पाद्यपूजन म्हणजेच गौरी मातेचे आपण पाय धुणार आहोत. पळीभर पाणी घ्या. फुलानं थोडंसं पाणी गौरींवरती आणि बाळांवरती व्हावं. श्री महालक्ष्मी नमः पादयोः पाद्यं समर्पयामी. त्यानंतर अर्घ्य म्हणजेच गौरी मातेचे आपण हात धुणार आहोत. पळीभर पाणी घ्यावं. त्यामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकावं, अक्षता टाकाव्यात. फुलानं थोडं थोडं पाणी बाळांवरती आणि गौरी मातेवरती व्हावं. श्री महालक्ष्मी नमः अर्घ्यं समर्पयामी. यानंतर आचमनीयम. एक पळी शुद्ध जल घ्यावं. फुलानं थोडंसं शुद्ध जल गौरींवरती आणि बाळांवरती अर्पण करायचं. श्री महालक्ष्मी नमः आचमनीयम समर्पयामी. त्यानंतर स्नान. गौरी मातेला आपण स्नान घालणार आहोत. पुन्हा एक पळी शुद्ध जल घ्यायचं. फुलानं थोडंसं पाणी गौरी मातेवरती आणि बाळावरती व्हायचं. श्री महालक्ष्मी नमः स्नानं समर्पयामी. यानंतर पंचामृत स्नान. दूध, दही, साखर, मध आणि तूप एकत्र करून पंचामृत तयार करून घ्यायचं. एक पळीभर पंचामृत घ्या. फुलानं थोडंसं पंचामृत गौरी मातेवर बाळांवरती व्हावं.
श्री महालक्ष्मी नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल घ्यायचं, फुलानं परत वाहायचं. श्री महालक्ष्मी नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. यानंतर गंधोदक स्नान. एक पळी शुद्ध जल घ्या, त्यामध्ये थोडंसं गंध किंवा कुंकू टाकावं. या पाण्यानं आपण गौरींना स्नान घालणार आहोत. फुलानं हे पाणी गौरींवरती अर्पण करायचं. श्री महालक्ष्मी नमः गंधोदक स्नानं समर्पयामी. पुन्हा थोडंसं शुद्ध जल गौरींना अर्पण करायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता आपण गौरी मातेला म्हणजेच महालक्ष्मी मातेला अभिषेक करणार आहोत. फुलानं थोडं थोडं पाणी दुरूनच गौरींवरती बाळांवरती शिंपडायचं आणि सोबत श्रीसुक्ताचं एक वेळा किंवा 16 वेळा पठण करा. मनोभावे पठण करण्याला अर्थ आहे, एक वेळा केलं तरी चालेल किंवा ओम श्रीम नमः हा मंत्र 108 वेळा पठण करून पाणी गौरींवरती व्हावं आणि त्यांना जलाभिषेक करावा. अशा रीतीनं अभिषेक झाल्यानंतर आता आपण गौरी मातेला म्हणजेच महालक्ष्मी मातेला वस्त्र अर्पण करणार आहोत. आपल्याला एकूण 4 वस्त्रमाळा अर्पण करायच्या आहेत, 2 गौरींना आणि 2 बाळांसाठी. वस्त्रमाळा गौरींना अर्पण करून द्या. श्री महालक्ष्मी नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. गौरींचे दोरे देखील अर्पण करावेत. श्री महालक्ष्मी नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यानंतर गौरींना बाळांना हळद कुंकू लावावं, गंध लावावं, अक्षता व्हाव्यात. श्री महालक्ष्मी नमः हरिद्रां कुंकुम च समर्पयामी. अलंकारार्थे अक्षतान समर्पयामी. गौरींना फुले अर्पण करावीत. श्री महालक्ष्मी नमः पुष्पम समर्पयामी. त्यानंतर दुर्वा अर्पण करायच्या. गौरींना 16 16 याप्रमाणे 2 दुर्वांच्या जुड्या आणि बाळांना 8 8 दुर्वांची जुडी अर्पण करावी. श्री महालक्ष्मी नमः दुर्वांकुरान समर्पयामी. त्यानंतर गौरींच्या आणि बाळांच्या डोक्यावरती शिरावरती पडवळ ठेवावं. पुढील मंत्र म्हणायचा श्री महालक्ष्मी नमः फलानी समर्पयामी. त्यानंतर दिव्यानं ओवाळायचं. दीपम समर्पयामी. अगरबत्ती लावावी, अगरबत्तीने ओवाळावं. श्री महालक्ष्मी नमः धूपम समर्पयामी. यानंतर महानैवेद्य. आपण जो गोड पदार्थांचा नैवेद्य बनवला असेल, 16 भाज्यांचा नैवेद्य आहे, बेसन लाडू असतील, सर्व पदार्थ दोन्ही महालक्ष्मींच्या पुढे 2 ताटं वाढावीत. पाण्याचा आपल्या करंगळी शेजारील बोटानं जमिनीवरती पाण्याचा चौकोन म्हणजेच मंडल करून घ्यावं. दोन्ही नैवेद्य दाखवायचे. नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं 3 वेळा. पुढील मंत्र म्हणायचा श्री महालक्ष्मी नमः नैवेद्यं समर्पयामी. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. 2 नैवेद्य आपण ठेवले आहेत. प्रत्येक नैवेद्याच्या शेजारी जोड पानावरती एक सुपारी, बदाम आणि खारीक ठेवावी, एक नाणं ठेवावं, त्यावरती एक पळीभर पाणी सोडावं. पुढील मंत्र म्हणायचा
श्री महालक्ष्मी नमः. मुखवासार्थे पूगीफल तांबूलम दक्षिणाम सुवर्णपुष्पदक्षिणाम समर्पयामी. यानंतर आरती, कर्पूर आरती आपल्याला करायची असते. महालक्ष्मीची आरती अवश्य म्हणावी. गणपती बाप्पा, देवीची आरती, महालक्ष्मीची आरती, भगवान शंकराची आरती म्हणावी. मंत्रपुष्पांजली म्हणा. स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे एक प्रदक्षिणा मारायची. पुढील मंत्र म्हणायचा, यानि कानि च पापानि जन्मांतरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे. पूजेत काही राहिलं असेल तर त्याची क्षमा प्रार्थना म्हणून प्रदक्षिणा मारावी. दोन्ही महालक्ष्मींपुढे एक एक नारळ अर्पण करायचं. श्री महालक्ष्मी नमः. नारिकेलफलं समर्पयामी. दोन्ही महालक्ष्मींची ओटी भरावी. श्री महालक्ष्मी नमः. सौभाग्यद्रव्यं समर्पयामी. यानंतर प्रसादाचं वाटप करा. जेवढं शक्य होईल तेवढं अन्नदान करा. नैवेद्याचं जे ताट असतं त्यातील जे पदार्थ असतात ते आपल्या घरातच खावेत, ते बाहेर देऊ नका. गाईला पान अवश्य द्यावं. कुत्रा असेल कुत्र्याला देखील या दिवशी अवश्य पान द्यावं. तर अशा पद्धतीनं विधिवत शास्त्रोक्त मंत्रांसह आपण ज्येष्ठा गौरींचं पूजन करावं. आता आपण बघूया गौरींचं विसर्जन कसं करावं. 2 सप्टेंबर रोजी आपल्याला विसर्जनाची पूजा करायची आहे. विसर्जनाचा मुहूर्त सकाळपासून रात्रीपर्यंत आहे. अगदी सकाळ सकाळी विसर्जन करू नका. साधारणतः मध्यान्हाच्या वेळी आपण गौरींवरती अक्षता टाकून विसर्जन करावं. तत्पूर्वी ही पूजा करायची. आपल्या कपाळाला हळद कुंकू लावून घ्या. पुरुष जर ही पूजा करणार असेल तर फक्त कुंकू लावावं. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्या. दिव्याचं पूजन करायचं. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः. गणपती बाप्पाचं स्मरण करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. यानंतर या विसर्जनाच्या पूजेचा म्हणजेच उत्तर पूजेचा आपण संकल्प करणार आहोत. आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यावं, हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं. मनोमन ज्येष्ठा गौरींचं महालक्ष्मी मातेचं स्मरण करायचं आणि म्हणायचं, आचम्य श्री महालक्ष्मी देवता प्रीत्यर्थम गंधादी पंचोपचारे उत्तरपूजनम करिष्ये. असं म्हणून आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या. हे पाणी झाडाला घालावं, तुळशीला घालू नका. आता आपण महालक्ष्मी मातेचं पंचोपचारे पूजन करणार आहोत. गौरी मातेला हळद कुंकू व्हावं, बाळांना देखील हळद कुंकू व्हा. त्यानंतर चंदन अर्पण करावं. श्री महालक्ष्मी नमः. हरिद्रां कुंकुम च समर्पयामि. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अक्षता व्हाव्यात. अक्षतां समर्पयामि. धूप म्हणजेच अगरबत्ती आणि दिव्यानं ओवाळायचं. धूपं समर्पयामि. महालक्ष्मी नमः. दीपं समर्पयामि. फुले अर्पण करा. पुष्पं समर्पयामि आणि दुर्वा अर्पण करायच्या. श्री महालक्ष्मी नमः. दुर्वांकुरान समर्पयामि. आता नैवेद्य दाखवायचा विसर्जनाच्या दिवशी महालक्ष्मी मातेला खीर, गोळ खोबऱ्याचे कानोले आणि दहीभात असा नैवेद्य दाखवावा. जमिनीवरती पाण्याचा चौकोन म्हणजेच मंडल करून घ्यायचं, त्यावरती नैवेद्य ठेवावा. नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं.
श्री महालक्ष्मी नमः. नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. यानंतर कापूर लावून आरती करायची. आता आपण विसर्जनाचा विधी करणार आहोत. घरातील सर्व मंडळींनी महालक्ष्मी मातेला नमन करायचं, नमस्कार करायचा, दर्शन घ्यावं. कारण जसे आपण प्राणप्रतिष्ठापनेचे मंत्र म्हणून गौरी मातेमध्ये प्राण ओतले, अक्षता टाकून आपण आता त्यांचं विसर्जन करणार आहोत. म्हणून मनोभावे दर्शन घ्या. आपल्या हातामध्ये अक्षता घ्याव्यात, फुलं घ्यावीत. पुढील मंत्र म्हणायचा, यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीं इष्टकामप्रसिद्ध्यर्थं पुनरागमनाय च ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. आपल्या हातातील अक्षता गौरी मातेवरती, बाळांवरती वाहून द्यायच्या आणि गौरी मातेचे मुखवटे थोडेसे उत्तर दिशेकडे किंचित हलवावे. अशा प्रकारे अक्षता टाकून हा विसर्जनाचा विधी आपण पूर्ण केला. आता समजा आपण विसर्जन सकाळी केलं, दिवसभर ही पूजा अशीच राहू द्या, लगेच आपण पूजा आवरू नका. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा आवरून घ्यावी. 3 दिवसांचं जे निर्माल्य असतं, पूजेचं साहित्य असतं, हे सर्व वाहत्या पाण्यात विसर्जित करा. सुपारी आपण पुन्हा पूजेसाठी वापरू शकता स्वच्छ करून. विसर्जनाच्या दिवशी रात्री जेवणा अगोदर घरातील सुवासनी गौरींचे दोरे घेतात. गौरींचे दोरे कसे घ्यावेत याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, मी पुन्हा अपलोड करेल, आपण नक्की बघा आणि त्या पद्धतीनं गौरींचे दोरे घ्यावेत. तर अशा पद्धतीनं आपण यावर्षी शास्त्रोक्त मंत्रांसह ज्येष्ठा गौरींचं आवाहन, पूजन आणि विसर्जन करावं. ही पूजा आपल्याला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त महालक्ष्मी भक्तांपर्यंत पोहोचवा. याच पद्धतीनं पूजा आपण करणार आहात का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या शंका विचारा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः.